नमस्कार. विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपणासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं वाटतं. दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दररोजच्या दूरदर्शनवरील बातम्या असोत, विनयभंग, बलात्कार, आत्महत्या, अत्याचार यांसारख्या बातम्या आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. आणि या बातम्या जेव्हा मी पाहते तेव्हा तळपायातील आग मस्तकात जाते आणि रक्तभंबाळ झालेल्या डोळ्यांसमोर निरर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी येऊन पडतात. मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या भारत देशा, जय जय हे भारत देशा, जय जय हे भारत देशा. आणि वाटायला लागतं की कसला मंगल देश, कोणता पवित्र देश आणि कसल्या तरुणांचा हा भारत देश. ह्या असल्या तरुणांचा जे स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 5 ते 6 वर्षांच्या मुलींपासून ते 60 ते 70 वर्षांच्या स्त्रियांवरती रोजच करतात बलात्कार. हे असले तरुण जे रोजच जातात चुकीच्या मार्गावरती, वाम मार्गावरती. आणि मग मनामध्ये विचारांचं काहूर माजतं आणि प्रश्न पडायला सुरुवात होते की आजचा आमचा तरुण कधी होणार आहे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील आदर्श युवक? आमच्या आजच्या तरुणाला कधीच भेटणार आहे योग्य दिशा? आणि आमची आजची तरुणाई नक्कीच चालली आहे तरी कुठं? या आणि अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरांचा वेध घेत असताना या स्पर्धेविषयी समजलं आणि मनाला चालना मिळाली. कारण या आजच्या स्पर्धेच्या संयोजकांना देखील असेच प्रश्न पडले असावेत आणि कदाचित म्हणून व्यासपीठाला विषय मिळाला असावा की आदर्श आणि आजची तरुणाई. नमस्कार नाते वक्ते व रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कुमारी भारती पांडुरंग मोठे आपणासमोर विषय मांडतीये आदर्श आणि आजची तरुणाई. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की मला आठवतात छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर महाराजांनी लहानपणापासूनच मैत्री केली होती ती म्हणजे तलवारींशी आणि ढालींशी. सह्याद्रीच्या कड्या कपऱ्यांपासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत मजल मारणाऱ्या या माझ्या शेरदिल तरुणाबद्दल काही चार चोळीत सांगायचं झालं तर जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो हजारो शत्रूंशी एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, आणि जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतात त्यांचं नाव शिवाजी, त्यांना म्हणायचं शिवाजी. खरं तर महाराजांकडे पाहिलं की मला कळतं तरुणपण कसं असावं, तारुण्य कसं असावं. आणि आज पण महाराजांची आठवण येते ती फक्त याचसाठी, ती फक्त याचसाठी. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की मला आठवतात जगाला जगण्याचा संदेश देणारे, ज्ञानेश्वरीची निर्मिती करणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. खरं तर जे 16वं वर्ष धोक्याचं मानलं जातं त्याच 16व्या वर्षी ज्ञानेश्वरींनी ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. आणि मग वाटतं की आजच्या युवकांसमोर ज्ञानेश्वर माऊलींचा आदर्श असणं कुठेतरी गरजेचं आहे. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की मला आठवतात भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू, ज्यांनी आम्हाला शिकवलं की देशासाठी जगायचं.
आणि सर, मला असं वाटतंय की जर आजच्या तरुणाईची अवस्था जर त्यांनी पाहिली असती तर तेही हेच म्हणले असते की कोई जाति के लिए मर गए, कोई धर्म के लिए मर गए, कोई नोटों के लिए मर गए, कोई वोटों के लिए मर गए. अगर होते आज भगत सिंह, सुखदेव, राजगुरु तो वो भी कहते, यारो हम भी किन कमीनों के लिए मर गए, यारो हम भी किन कमीनों के लिए मर गए. आदर्श आणि तरुणाई म्हटलं की मला आठवतात स्वामी विवेकानंद, त्यांचे जीवन, त्यांचे आचार, त्यांचे विचार, जे आम्हाला शिकवतात की तारुण्य कसं असावं. पण आजच्या 21व्या शतकात असा माईकालाल भेटेल का, हा खरं तर चिंतेचा आणि चिंतनाचा विषय होऊन बसलाय. आणि ही परिस्थिती पाहिल्यानंतर मला आठवतात छत्रपती शिवरायांचे मावळे, जे म्हणायचे की लवकर उठे पळत सुटे, तलवार तुटे पर पीछे नहीं हटे, भाई पीछे नहीं हटे. आणि आमच्या आजची तरुणाई म्हणतीये की उशिरा उठे दारू घोटे, दारू का गिलास फुटे, पर दारू नहीं छुटे, भाई दारू नहीं छुटे. विनोदाचा विषय बाजूला ठेवला तर खरं तर ही आजची वस्तुस्थितीच झालेली आहे. विषयाच्या अनुषंगानं तरुण या शब्दाकडे जेव्हा आपण आपलं लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं वाटतं की आपल्या भारत देशात 65%हून अधिक लोकवर्ग हा तरुणांमध्ये मोडला जातो आणि कदाचित म्हणूनच आपल्या भारत देशाला तरुणांचा देश असं संबोधलं जातं. या अनुषंगानं मला एक उदाहरण सांगावंसं वाटेल की एकदा एक राजा घोडा खरेदी करण्यासाठी घोडे बाजारात जातो. तेव्हा अनेक घोडे पाहिल्यानंतर राजांना एक घोडा प्रचंड आवडतो, पण त्या घोड्याची किंमत तो व्यापारी 50 लाख रुपये इतकी सांगतो. तेव्हा राजा आश्चर्यचकित होऊन त्यांना म्हणतात की एवढ्या साध्या घोड्याची किंमत 50 लाख रुपये इतकी कशी काय? तेव्हा तो व्यापारी त्यांना म्हणतो की महाराज, हा घोडा साधा नाहीये. जर ह्या घोड्यानं मनात आणलं तर हा घोडा प्रत्येक शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवू शकतो. जर ह्या घोड्यानं मनात आणलं तर हा घोडा तुम्हाला या राज्यातून त्या राज्यात काही क्षणार्धात पाठवू शकतो. जर ह्या घोड्यानं मनात आणलं तर हा घोडा तुमच्या संपूर्ण प्रजेचं ओझं एकटा पेलू शकतो. तेव्हा महाराज त्यांना म्हणतात की जर हा घोडा इतकाच काबिलियतपूर्ण असेल तर हा घोडा आजपर्यंत विकला का गेला नाही? तेव्हा व्यापारी त्यांना म्हणतो की माफ करा महाराज, हा घोडा हे सर्व काही करू शकतो, पण जर मनात आणलं तरच. पण यात एक समस्या आहे की हा घोडा कधी मनातच आणत नाही. आणि तेव्हा मला वाटायला लागतं की आजच्या तरुणाईची अवस्था या घोड्याहून वेगळी नाही आहे. जाता जाता इतकंच म्हणावंसं वाटेल की इंद्रायणी आजही संथ वाहतीये, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारे तुकोबाराय कुठे दिसत नाहीत आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारे शिवाजी महाराज कुठे दिसत नाहीत आता. आजकाल आमची तरुणाई युरोप, आशिया, अमेरिका अशा ठिकाणी तर फार जाते, पण शिकागोमध्ये तिरंगा नेऊन फडकवणारे स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाहीत आता. आज इकडं आज इकडं देवी खूप झाल्या, पण समाजाला समाजाचं पुण्य बहाल करणारी राजमाता अहिल्या कुठं दिसत नाही आता. आज घराघरामध्ये आया खूप झाल्या, आज घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवाजी उभा करणारी जिजाऊ कुठं दिसत नाही आता. पण शिवाजी उभा करणारी जिजाऊ कुठं दिसत नाही आता. आणि तरीही आम्ही म्हणतोय की शिवाजी राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. आणि तरीही आम्ही म्हणतोय की शिवाजी राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. पण मी म्हणते की शिवाजी राजा तुम्ही पुन्हा जन्माला यालच कसे राजे? कारण की गेल्या काही वर्षांपासून आम्ही जिजाऊ गर्भातच मारतोय, म्हणल्यावर शिवाजी जन्माला येण्याचा प्रश्न उरलाच कुठे राजे? शिवाजी जन्माला येण्याचा प्रश्न उरलाच कुठे राजे? एवढं बोलते आणि इथंच थांबते. धन्यवाद.